खेड तालुक्यातील भामा आसखेड प्रकल्पाच्या कालव्याकरिता संपादित व बिगर संपादित जमिनीच्या सातबारामधील इतर हक्कातील भामा आसखेड कालवा असे प्रस्तावित शेरे वगळण्याची मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. चाकण, गोनवडी, बिरदवडी, खराबवाडी, नाणेकरवाडी आणि आंबेठाण आदी गावातील नागरिकांनी खेडचे माजी आमदार दिलीप मोहिते यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांची भेट घेऊन आणि त्यांना निवेदने देऊन सदरची मागणी केली आहे.
आसखेड उजवा कालवा आणि डावा कालवा या संदर्भात शासनाने सन 2000 साली इतर हक्कामध्ये प्रस्तावित शेरे दाखल केले. तदनंतर 2004 साली आंबेठाणा असेल, बोरदर असेल, गोनवडी असेल, चाकण असेल, हे 4-5 गावामध्ये निवाडा डिक्लेअर केला आणि निवाडा डिक्लेअर केल्यानंतर आज 2025 साली म्हणजे जवळ तब्बल 20 वर्षानंतर भामा आसखेड विभाग जागे झालं असं म्हणता येईल. कारण त्यांनी एक पत्र जारी केलं की संबंधित सातबाऱ्यामधील इतर हक्कामधील शेरे हे कब्जेदार सदरी घेण्यात यावे. सर्व शेतकरींना काहीच कल्पना नव्हती की असा असा अवॉर्ड झालेला आहे, असं असं झालेलं आहे. हे फक्त ऑफिसमध्ये बसून अधिकाऱ्यांनी अवॉर्ड डिक्लेअर केलं. प्रॅक्टिकली हे संपूर्ण प्रक्रिया वेग अनजस्टिसफुल, अनलॉफुल आहे. यावरती शेतकरी प्रचंड प्रमाणात नाराज झालेले आहे आणि तीव्र निदर्शनं व्यक्त करणार आहे. तर या संबंधित आम्ही आज या तालुक्याचे माजी आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांची भेट घेतली आणि मला अभिमानाने सांगावं वाटतं की सन 2023 साली अण्णांच्याच पुढाकाराने हे सर्व कॅनलचे शिक्के वगळण्यात आले होते. कारण 2019 ते 23 हा संपूर्ण प्रवास आम्ही 3 वर्ष सतत पाठपुरावा करत होतो आणि या संबंधित 2 वेळा आंदोलन केलं अण्णांच्या माध्यमातून आणि त्या पाठपुरावाला यश आलं. आणि 2023 साली हा सर्व शासनाने GR काढला की सर्व शेरे वगळण्यात यावे, परंतु आज धरण विभागाने एक पत्र जारी केलं आणि इतर हक्कामधील शेरे हे सातबाराच्या कब्जेदार सदरी घेण्यात यावे. तर आम्ही आज प्रांत साहेबांना भेटलो, तहसीलदारांना भेटलो, सगळी याची वस्तुस्थिती समजून सांगितली की कसं कसं झालेलं आहे. प्रांत साहेबांनी पण समजून घेतलं, तहसीलदार साहेबांनी पण समजून घेतलं आणि या संबंधित वेगवेगळ्या सूचना तलाठी असतील, मंडल अधिकारी असतील, या सगळ्यांना सूचना दिल्यात आणि यासाठी तात्पुरती त्यांनी स्थगिती दिलेली आहे. आणि आम्ही येत्या सोमवारी अण्णांच्या मार्गदर्शनाखाली या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा मुख्यमंत्री असतील यांना आम्ही सर्व शिष्टमंडळात जाऊन भेट घेणार आहोत.